तेजज्ञान फाउंडेशन हॅप्पी थॉट्सच्या पंचवीस वर्षपूर्तीनिमित्त सरश्रींच्या चारशेहून अधिक पुस्तकांच्या तेजरथाचं सोलापुरात आगमन झालं. या तेजज्ञान रथाचं उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहन पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. तेरा डिसेंबरपर्यंत सोलापूरच्या विविध मध्यवर्ती भागामध्ये हा तेजज्ञान रथ फिरणार आहे. यामध्ये सोलापूरकरांना सरश्री लिखित विचार नियम, वेळेचं नियोजन, स्वास्थ्य नियम, मुलांचा संपूर्ण विकास, स्वसंवाद का जादू, भगवद्गीता अशा विविध पुस्तकांचा लाभ मिळणार आहे. याचा लाभ घ्यावा असं आवाहन या तेजरथाचे प्रमुख प्रमोद पेंडके यांनी the news प्लसशी बोलताना केलं.
सोलापूर शहरामध्ये अ, तेज ग्रंथ रथाचं आगमन झालेलं आहे. जुळे सोलापूर एरियामध्ये हा ग्रंथ अ, म, वि- पुस्तकांच्या विक्रीसाठी डी मार्टजवळ अ, थांबलेला आहे. तर अ, या ग्रंथामध्ये अ, या अ, रथामध्ये सर्व प्रकारच्या विषयांवर सरश्रींचे अ, विपुल प्रमाणामध्ये अ, पुस्तकं उपलब्ध आहेत. दोनशेहून अधिक विषयांवरची पुस्तकं या ठिकाणी हिंदी, मराठीमध्ये उपलब्ध आहेत. तर सोलापूरच्या अ, रसिक वाचकप्रेमी अ, मंडळींनी या अ, संधीचा अ, जरूर अ, फायदा घ्यावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
यावेळी हॅप्पी थॉट्सचे सदस्य रमेश काजळे तसंच सुरेखा पत्की यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
माझ्या जीवनात सरश्रींचा आगमन दोन हजार पंधरा सोळामध्ये झालं. सांगली बसस्टॉपवर मला आरोग्य नियमाचा एक छोटासा पुस्तक कोणी मला दिलं होतं. त्या पुस्तकाचा माझ्यावर इतका प्रभाव झाला की त्याच्या ॲड्रेसवरून मी प्रार्थना बीज, संपूर्ण यशाचे लक्ष, दमन, अहंकारातून मुक्ती असे खूप पुस्तक वाचले आणि माझ्या जीवनात खूप काही परिवर्तन घडलं. मग नंतर मी त्या ॲड्रेसवरून भगवद्गीता पुस्तक मागवले, भगवद्गीता वाचले आणि माझ्या जीवनात चमत्कारच घडला. मग मला वाटलं की मी सरश्रींना भेटणारच आहे. मग मी सरश्रीजींना भेटण्यासाठी महाआसमानी शिबिर केले. मग त्यात मला इतकं परमानंद मिळालं की मला जीवनात पूर्णता वाटायला लागली. ह्याच्या माध्यमात सरश्रीजींच्या माध्यमातून माझ्या जीवनात तर खूप काही परिवर्तन घडलेलं आहे. माझ्या संसारात म्हणा, आर्थिक, सामाजिक सर्व क्षेत्रात मी प्रगती करत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आनंदित आहे आणि पूर्णतेच्या भावात आहे. आणि हा ग्रंथ आज जो ग्रंथ सोलापूरमध्ये आलेला आहे, सोलापूरकरांनी हा पुस्तकांचा लाभ घ्यावा.
माझं नाव प्रमोद शंकरराव पेंडके. मी वर्धा तेजस्थानावरून आहे आणि या तेजग्रंथ रथावर मी सेवा देतो आहे. तेजज्ञान फाउंडेशन म्हणून संस्था आहे, तिला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्या पंचवीस वर्ष नि पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हा तेजग्रंथ रथ सर्व महाराष्ट्रभर फिरणार आहे.
तर सातारा झोन कंप्लीट करून कोल्हापूर झोनमध्ये प्रवेश केला. कोल्हापूरमधनं सांगली झोनमध्ये आलो आहे आणि सांगली झोनमधनं आता सोलापूर झोनमध्ये आम्ही आलेलो आहोत. आता सोलापूर झोनमध्ये सर्वांना या ग्रंथावर, तेज तेजरथ ग्रंथावर सगळे ग्रंथ उपलब्ध मिळणार आहेत. तर सोलापूरकर वासियांनी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आमचं बेस्ट सेलर पुस्तक विचारनियमसुद्धा या तेज ग्रंथ रथावर उपलब्ध आहे. तरी मी आवाहन करतो की जेवढे सोलापूरकर वासी आहे त्यांनी कृपया या तेज ग्रंथ रथावर व्हिजिट देऊन त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा.
एकंदर सकारात्मक जीवन प्रणालीसाठी सोलापूरकरांना हा तेजज्ञान रथ मोलाचा मार्गदर्शक ठरणार आहे. याप्रसंगी happythoughtsचे अरविंद भंडे, रघुनाथ उडता, इरप्पा कुंभार, गणेश इराबत्ती आदींची उपस्थिती होती. या वृत्ताचं संकलन केलंय आमचे प्रतिनिधी संजय कुलकर्णी यांनी.